प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. ahmednagar येथील एकशे दहा वर्ष जुनी नगर अर्बन बँकेत दोनशे एक्क्याण्णव कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा घोटाळा प्रकरणी अटक आरोपी मनोज वसंत फिरोदियासह मुख्य व्यवस्थापक आरोपी चंद्रकांत मोरे कर्जदार व आरोपी विनाश प्रभाकर वैकर कर्जदार तसेच आरोपी प्रवीण सुरेश लहारे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केले होते. या सर्व आरोपींचे जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायाधीश प्रशांत सित्रे यांनी नामंजूर केले. सदर प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीने युक्तिवाद सन दोन हजार तेरा ते एकोणावीस या काळात सदर आरोपी यांनी अनेक कर्ज प्रकरणात खोटे कागदपत्रे, मिळकतीचे बनावट अहवाल, इतर बनावट कागदपत्रे तसेच अनेक प्रकरणे मंजूर केली. सदर आरोपी यांचे खात्यावर संशयास्पद रक्कम असल्याचे दिसून येत आहे. तसेच ऐपत नसताना अनेक कर्ज मंजूर केलेली दिसत आहे. सदर फॉरेन्सिक ऑडिटमध्ये अनेक प्रकरणात आरोपींचा सहभाग दिसून येत आहे. या सरकार पक्षाच्या युक्तिवादावर सदर अर्ज नामंजूर केले आहे. सदर जामीन अर्जावर सरकार पक्षातर्फे सरकारी वकील अनिल घोडके यांनी युक्तिवाद केला. मूळ ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट अच्युत पिंगळे वकिलांनी युक्तिवाद केला. या बातमीसह इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.